नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
शालेय विद्यार्थ्यांनी वेळेचे मूल्य वाया न घालवता शैक्षणिक उपक्रमांना महत्त्व द्यावे. विद्यार्थ्यांनी पालक, वडील आणि त्यांना शिकवणारे शिक्षक यांचा आदर करावा. सध्याच्या काळात मोबाईल फोनच्या साथीमुळे मुलांची मानसिक शांती बिघडत असल्याचे आपण पाहत आहोत. विद्यार्थ्यांनी मोबाईल फोन वापराला जास्त प्राधान्य देऊ नये आणि दररोज पुस्तके आणि वर्तमानपत्रे वाचण्याची सवय लावावी, असा सल्ला हुबळी येथील स्पीक लिमिटेड आणि ग्रीन स्टार लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक कुलंकर गुणकी यांनी दिला. चिदानंद बसप्रभू कोरे सहकारी साखर कारखाना, स्पीक लिमिटेड आणि ग्रीन स्टार लिमिटेड आणि साखर कारखान्याच्या शेती विभागाच्या संयुक्त विद्यमाने गंगा शुगर प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि शैक्षणिक साहित्य वाटप केल्यानंतर ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चिदानंद बसप्रभू कोरे सहकारी साखर कारखान्याचे व्यवस्थापकीय संचालक RB Khandagave प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. साखर कारखान्याचे संचालक मल्लप्पा म्हैशाळे, भरमगोंडा पाटील, कारखान्याचे प्रधान व्यवस्थापक नागय्या S Hiremath आणि जगदीश गुडगी उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना साखर कारखान्याचे व्यवस्थापकीय संचालक RB Khandagavi म्हणाले की शाळेतील मुलांना शिस्तीबद्दल शिकवले पाहिजे. मुलांना त्यांच्या ध्येयाकडे वाटचाल करण्यासाठी शिस्त खूप महत्त्वाची आहे. त्यांनी शिस्त लावावी, चांगले अभ्यास करावे आणि शिक्षित व्हावे आणि मोठ्या नोकऱ्यांमध्ये सामील व्हावे. तुम्ही गरिबांना मदत करण्याची वृत्ती विकसित केली पाहिजे. प्रत्येकाने जीवनात कठोर अभ्यास केला पाहिजे आणि पुढे आले पाहिजे. आजचे विद्यार्थी देशाचे सर्वोत्तम समान भागीदार आहात. आजच्या समाजात एक चांगला नागरिक म्हणून तुम्ही देशासाठी योगदान द्यावे. तुमच्या शाळेसाठी आवश्यक असलेल्या मूलभूत सुविधा आणि विद्यार्थ्यांसाठी आवश्यक असलेल्या मूलभूत सुविधा पुरवण्यास मी तयार आहे. काही समस्या असल्यास आम्हाला कळवा, असे सांगितले. यावेळी गंगा शुगर फॅक्टरी प्राथमिक शाळेतील इयत्ता 7वीमध्ये सर्वाधिक गुण मिळवणाऱ्या 3 विद्यार्थ्यांना शेती विभागाने बक्षीस देऊन सन्मानित केले. या कार्यक्रमासाठी शेती विभागाचे NI Patil, Rahul Ichalkaranji, Rahul Bastawade, Sachin Moppagar, Anil Mangaje, MS Hospet, Vaibhav Patil, Sanjay Patil, Subhash Khot, Saurabh Kothali, Deepak Chavan, शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष रघु पंडारे, कुमार हलिंगली व इतर शिक्षक उपस्थित असलेले शिक्षक हरीश M आणि यांनी उपस्थितांचे स्वागत केले आणि आभार व्यक्त केले. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.